नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
korochi अंगणवाडीतील चिमुकल्यांच्या बाजारात प्रेमलाताई पाटील झाल्या ग्राहक, उपक्रमाचे केले कौतुक. चिमुकल्यांच्या किलबिलाटात भरला आठवडी बाजार. कोरोचीत उमलले व्यवहाराचे ज्ञान. ज्ञान अमृत अंगणवाडीचा अभिनव प्रयोग. माजी जिल्हा परिषद सदस्या प्रेमलाताई पाटील यांनी थाटला खरेदीचा आनंद. नेहमी पाटी पेन्सिल आणि खेळांच्या दुनियेत रमणाऱ्या कोरोचीतील चिमुकल्यांनी शुक गुरुवारी चक्क बाजारपेठ थाटली. निमित्त होते लोकमान्य नगर लक्ष्मी वसाहतीतील ज्ञान अमृत अंगणवाडी क्रमांक एकशे शहाण्णव तर्फे आयोजित आठवडी बाजार या उपक्रमाचे. आकार अभ्यासक्रमाचा भाग म्हणून राबवलेल्या उपक्रमातून चिमुकल्यांनी केवळ भाज्यांची विक्री केली नाही, तर जीवन व्यवहाराचे पहिले धडे गिरवले. अंगणवाडीतील लहानांनी भरवलेल्या चिमुकल्यांच्या बाजारात सर्व काही अस्सल होते. हिरव्यागार पालेभाज्या, ताजी फळे, फुले आणि चविष्ट खाद्यपदार्थांचे स्टॉल्स मुलांनी मोठ्या उत्साहात मांडले होते. भाजी घ्या भाजी, ताजी भाजी असे म्हणत ग्राहकांना साद घालणारे हे छोटे विक्रेते सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. व्यवहारातील पैशाची मोजदाद करताना त्यांच्या चेहऱ्यावर उमटणारा आत्मविश्वास त्यांच्या भविष्यातील प्रगतीची गवाही देत होता. प्रेमलाताई पाटील यांनी अनुभवला बालपणाचा आनंद. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्या प्रेमलाताई पाटील यांनी आवर्जून भेट दिली. त्यांनी केवळ पाहुणे म्हणून न राहता सर्व स्टॉलवर जाऊन मुलांकडून भाजीपाला खरेदी केला. यावेळी त्यांनी मुलांच्या कल्पकतेचे भरभरून कौतुक केले. पुस्तकातून मिळणारे ज्ञान मेंदूपर्यंत पोहोचते, पण अनुभवातून मिळणारे ज्ञान आयुष्यात कायम टिकते. अंगणवाडीतच अशा प्रकारे व्यवहाराचे धडे मिळाल्यामुळे या मुलांचा पाया भक्कम होईल. चिमुकल्यांच्या या बाजारपेठेत मलाही बालपणाचा आनंद मिळाला, असे गौरवोद्गार प्रेमलाताई पाटील यांनी यावेळी काढले. केवळ अभ्यास न घेता मुलांना समाजातील प्रत्यक्ष व्यवहाराची जोड मिळवून दिल्याबद्दल अंगणवाडी सेविका स्वाती जाधव आणि मदतनीस मनीषा शिंदे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. लक्ष्मी वसाहतीतील पालकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून चिमुकल्यांचा हा बाजार हाऊसफुल केला. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.